आपण पाहत असाल स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष युथ रिपब्लिकन या पक्ष संघटनेचा या ठिकाणी भव्य दिव्य हे मंडप स्टेज उभारण्यात आलेलं आहे. बऱ्याच आमचे जे पक्षाचे स्वयंसेवक कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी स्वतःहून स्वतःला एक उत्स्फूर्त प्रतिसाद स्वतःच घडवून आणतात व त्या ठिकाणी जे महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यातून जनता येते त्याच्यासाठी धम्म भोजन भोजनाचा आम्ही या ठिकाणी त्यांना नियोज पूर्ण नियोजित असा असा प्रकार चालू केलेला आहे. आपण पाहत असाल बघा या ठिकाणी ह्या पूर्ण पटांगणामध्ये जास्ती सर्वात जास्त स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष युथ रिपब्लिकनचा जो भव्य दिव्य मोफत भोजनदान केंद्र या ठिकाणी तयार निर्माण केलेलं आहे. याच ठिकाणी जास्तीत जास्त आपले जे बाबासाहेब आंबेडकरांना चाहणारा वर्ग, त्यांना अभिवादन करण्यासाठी येणारा वर्ग आज ते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांना कोणी या आमच्या या पक्षाच्या बूथवरून कोणीही उपाशी जात नाही आजपर्यंत तो आहे. आणि आमचा जो कार्यक्रम असतो तो दोन दिवसा पाच तारखेपासून हा भोजनदान वाटप करण्याचा कार्यक्रम चालू केलेला आहे आणि उद्या पहाटे पाच किंवा संध्याकाळी होईल. आज हे भोजनदान कंटिन्यू चालत असतं. या ठिकाणी आपण पाहू शकाल एवढी भव्य दिव्य भव्य दिव्य नाही म्हणता खूप बाबासाहेब आंबेडकरांना चाहणारा वर्ग, मानणारा वर्ग या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आपण काका तालुका जोरात बोला जरा.
तालुका कळंब, जिल्हा हिंगोली.
हा, तुम्हाला इथं किती वर्षापासून इथे तुम्ही येता? इथे दोन वर्ष जेवण भेटतं तुम्हाला, उपाशी पोटी कोण जात नाही. काका तुम्ही कुठून आलात? नांदेडवरून. हे नांदेडहून आलात. खूप अभिमानाची गोष्ट आहे. तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांना मान एक तुम्ही चाहता वर्ग आहे, तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी अभिनंदन करण्यासाठी उपस्थित झालात. खरंच या ठिकाणी भोजनदान तुम्हाला कसं चव किती वर्षापासून येत इथे? तीन वर्षापासून. जेवण कसं असतं या ठिकाणी? पक्षाच्या वतीने आम्ही ते मनोजभाई संसारे यांच्या वतीने पक्षाच्या वतीने ते जेवण भोजन धम्मदा धम्मभोजन दिलं जातं, त्याची चव कशी आहे? चव आहे. मावशी तुम्ही कुठून येता? वाशिम. ह्या सर्व महिला सर्व गाव खेड्यातून आलेल्या आहेत, वाशिमवरून आलेल्या आहेत आणि त्यांनाही ते दरवर्षी या ठिकाणी येत असतात. त्यांना भले ते गाव खेड्यातून आले असले तरी आज त्यांचे वस्त्र बघा, पांढरे शुभ्र त्यांनी वस्त्र परिधान करून आलेले आहेत. खूप तुम्हाला मी क्रांतिकारी जय भीम बोलतो. आणि तुम्हाला इथलं जेवण कसं वाटलं? येताना तुम्ही दरवर्षी येता. हे पहा भव्य दिव्य आणि समोर आपण बघत आहोत स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष युथ रिपब्लिकन तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती त्या ठिकाणी व तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पूर्णाकृती पुतळा त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. लोकांना चैत्यभूमी या ठिकाणी दर्शन घेता येत नाही. दहा किलोमीटर लाईन रांगा लागलेल्या आहेत, तरी सुद्धा ज्यांना दर्शन घेता येत नाही ते आपल्या या पक्षाच्या वतीने जो स्टेज बनवण्यात त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्टॅच्यू, पूर्णाकृती पुतळा तसेच तथागत भगवान गौतम मूर्ती या ठिकाणी खेड्यापाड्यातील जनता इथे या ठिकाणी उपस्थित राहते व बाप या ठिकाणी आपण आवर्जून आपणास मी सांगू इच्छितो, गेले चौतीस वर्ष मनोजभाई संसारे यांच्या नावे या ठिकाणचा सात बारा आहे. चौतीस वर्ष या ठिकाणी ध धम्मभोजन या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे वंदना करण्यासाठी या ठिकाणी येत असतात, त्या ठिकाणी हा संपूर्ण आपला स्टॉल आहे. हे आमच्या मुंबईच्या महिला अध्यक्ष महिला अध्यक्ष जय भोसले मॅडम आहेत. तसेच आमचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी संपूर्ण टीम या ठिकाणी उपस्थित आहे. आणि खरंच कार्यकर्त्यांशिवाय आम्ही कोणीही कोणताही कार्यक्रम राबवू शकत नाही. ह्या कार्यक्रम राबवण्याचा एक तात्पर्य म्हणजे या सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आम्हाला उपस्थित राहून त्यांचं आर्थिक योगदान देत असतात, वेळोवेळी सहकार्य करीत असतात आणि त्यांच्यामुळेच आज या ठिकाणी आम्हाला हा कार्यक्रम परिपूर्ण आणि परिपक्व म्हणावं लागेल आणि पूर्ण होत असतं. आणि सर्वप्रथम सर्व कार्यकर्त्यांचे आमचे सर्वांचे मी आभार मानतो. आपण पहा, महिला भगिनी ज्या आहेत त्या सुद्धा या धम्म भोजन जे आपण खेड्यापाड्यातील जनता येते त्यांच्यासाठी आमच्या सर्व महिला भगिनी आहेत, तेही आम्हाला सहकार्य करीत असतात वेळोवेळी आणि हे सहकार्य करतात म्हणून प्रत्येकांना उपाशी पोटी जात जाता येत नाही. त्याच्या सहकार्यामुळे प्रत्येकांना जेवण दिलं जातं. आमचे स्वयंसेवक सुद्धा या ठिकाणी शिंदे आहेत. आणि बऱ्याच गोष्टी सांगतो तुम्हाला. हा आमचा भव्य दिव्य मंडप आहे, पेंडल आहे. आतमध्ये पण बऱ्याच गोष्टी जे भोजनदान जे आपण करतो ते संपूर्ण या ठिकाणी आपण त्या आतमध्ये त्या पेंडपमध्ये आपण तयार केलेलं आहे, तयार करतो आपण. नक्कीच तुम्हाला पुढील चित्रामध्ये आम्ही दाखवणार आहोत. आणि खरंच कट करतो. पहा, बाबासाहेब आंबेडकरांना किती प्रेम आहे यांचं. आज आज बाबासाहेब आंबेडकरांचं पुस्तक त्यांनी घेऊन आपल्या डोक्याला लावून नतमस्तक होत आहेत. ही बाबासाहेब आंबेडकरांवरची, बाबासाहेब आंबेडकर यांचं प्रेम आहे. काका कुठून आलात काका तुम्ही? हा, उपस्थित झालेले आहेत. आणि काका, तुम्ही जेवलात का? काका, जेवण आणू का? जेवलात ना? कसं जेवण कसं होतं? आपल्या मनोजभाई संसारे जे पक्ष मनोजभाई संसारे यांचा बूथ आहे, स्टॉल आहे. गेले चौतीस वर्ष गेले चौतीस वर्ष आपण इकडे भोजनदान देतोय. बरं वाटलं तुम्हाला इथे जेवण? किती वर्ष येता तुम्ही इथे? तुम्ही लहान होतात, लहान होतात म्हणजे तुम्ही लहान होत तेव्हापासून इथे येता. म्हणजे आम्ही चौतीस वर्ष आमचं हे सात बारा आहे या ठिकाणी. हो, बरं वाटलं. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष युथ रिपब्लिकनच्या वतीने आमचे आदरणीय नेते मनोजभाई संसारे यांच्या वतीने हा जो स्टेज या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे, गाव खेड्यातून गोरगरीब जनता या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिनी या ठिकाणी आवर्जून येत असते. प्रत्येकांना चैत्यभूमीच्या.